Dharashiv जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. Dharashiv जिल्ह्यामध्ये अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 9 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळणार आहे. जिल्ह्यामधील 11,220 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे 4694 हेक्टर क्षेत्रावरील फळबाग आणि पिकांना फटका बसला होता आणि त्यामुळे आता त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. ओंकार कुलकर्णी या संदर्भातली माहिती देतात. ओंकार, Dharashiv जिल्ह्यातले नुकसानग्रस्त शेतकरी चिंताग्रस्त होते एवढ्या मोठ्या नुकसानीमुळे, मात्र आता त्यांना दिलासा मिळतोय.
तृप्ती, जर पाहिलं तर एप्रिल महिन्यात अवकाळी आणि मे महिन्यात अतिवृष्टीमुळे पिकांसह फळबागांना मोठा फटका बसलेला होता. त्यामुळे शेतकरी जो आहे तो मोठ्या अडचणीत सापडलेला कुठेतरी पाहायला मिळत होता. शासनाने या संदर्भातील आदेश जारी करून कुठेतरी आता Dharashiv जिल्ह्याकरिता 9 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना काही अंशी जी काही नुकसान भरपाई आहे ती मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. खरं जर पाहिलं तर एप्रिल महिन्यात वादळी वाऱ्यासह अनेक भागात Dharashiv जिल्ह्यात जो आहे तो मोठा पाऊस झालेला होता. त्या पावसामुळे जवळपास 434 शेतकऱ्यांच्या 294 हेक्टर क्षेत्रावरील नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं पाहायला मिळालेलं होतं. तर मे महिन्यात देखील 10,846 शेतकऱ्यांचं जवळपास 4,694 हेक्टर क्षेत्रावरील फळबागा असतील, पिकं असतील, त्यांचं नुकसान झालेलं जे आहे ते पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला कुठेतरी मदत मिळावी अशी आशा जी आहे ती शेतकरी लावून बसलेले होते. पेरणीसाठी नाही तर किमान आता ही जी काही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याचा जे पिकं आता शेतामध्ये लागवड केलेली आहे त्याची फवारणी असेल, विविध त्याची कोळपणीसारखी जी कामं आहेत ती करण्यासाठी कुठेतरी आता याचा फायदा जो आहे तो कुठेतरी शेतकऱ्यांना होणार आहे. तृप्ती.
निश्चित ओंकार, धन्यवाद सविस्तर माहिती करता.